आज इथे माझं मसाल्याच्या डब्यातले मसाले संपलेले होते, त्यामुळे आज इथं सुरुवात डायरेक्ट मसाल्याच्या डब्यापासूनच झाली. त्यानंतर इथं वाळील मिरच्या आणि लसूणाची मिरची करून ठेवलेली आहे मी. अशा प्रकारे इथं मी छानपैकी कॉर्नर सजवून घेतलेला आहे. कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर दुपारी हरभरे नीट करायचे होते मला पेरण्यासाठी, त्यामुळं त्यातली घाण वगैरे सगळं स्वच्छ करून घेतले. आणि इथं मस्त आज कढीपत्ता कटिंग करण्यासाठी माणूस आलेला होता. अशा प्रकारे कढीपत्ता कटिंग करून आमच्याकडे घेऊन जाता विकण्यासाठी. इथं या काकांनी कढीपत्ता घेतला होता. त्यानंतर त्यांची कटिंग वगैरे चालू होती. मग काय दिवसभर तेच कामं पुरली मला. मग संध्याकाळी स्वयंपाकाला बी लागले. आज मस्त कांद्याची भाजी, तांदळाच्या भाकरी आणि भजे, बटाट्याचे भजे करायचे होते. अशा प्रकारे मी इथं मस्त मिठाच्या पाण्यात कांद्याची भाजी धुवून घेत आहे आणि अशी पिळून त्यानंतर कढईत टाकते. त्यामध्ये दोन तीन पाण्याने मस्त धुवून घेतली. शेवटला मस्त मिठाच्या पाण्यातून मग भाजी तयार करायला घेतली. साध्या सिंपल पद्धतीचीच रेसिपी म्हणलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला दाखवलेली होती ती मिरची आणि शेंगदाणे टाकून कोवळी भाजी मी आज बनवलेली होती आणि त्याच्यासोबत तांदळाच्या भाकरी मस्तपैकी गरमागरम. हा माझा संध्याकाळचा जेवणाचा बेत आहे. आज काय दिवसभर इतका व्हिडिओ करायला वेळच नाही भेटला, कारण कामं पण भरपूर होते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या क्लिप घेतलेल्या आहे. एखाद दिवस मी नक्की तुम्हाला माझा दिवसभराची रुटीन मी शेअर करीन. अशा प्रकारे इथं मी भाजी धुवून मस्त टाकली. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशा छोट्याशा ब्लॉगमध्ये. Bye bye.